या सभागृहामध्ये मी एकमेव असा उमेदवार आहे किंवा एकमेव असा माणूस आहे, उमेदवार नाही, लफडं नको, उमेदवार नाही, एकमेव असा माणूस आहे की ज्यांनी ही लोकसभा ही तीन वेळा लढवलेली आहे. एकदा काँग्रेसच्या माध्यमातून लढवली दोन वेळा आणि एकदा अपक्ष म्हणून लढवली. अपक्ष म्हणून जी काय लढवली त्याच्यामध्ये तीन लाखाच्या जवळपास मी मतं घेतली आणि ते सगळं आपल्या आशीर्वादामुळे घेतली. नाहीतर एका अपक्ष उमेदवाराला तीन लाख मतं पडणं हे अशक्य आहे. कोकणामध्ये ह्या मतदारसंघामध्ये तेव्हा तर शिवसेना एक होती, तेव्हा वेगवेगळी शिवसेना नव्हती. आताचे जे खासदार आहेत त्यांना सांगा, पक्ष बाजूला ठेवा आणि स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या नावावर आत्ताचे विद्यमान खासदार हे किती मतं घेतात हे मलाही बघायचं. काम केलं काहीच नाही. या RAJAPUR तालुक्यामध्ये सर्वात जास्त संपर्क सिंधुदुर्गानंतर जर कुठला असेल तर आमचा ह्या RAJAPUR तालुक्यामध्ये आहे. माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं, राजापूरमध्ये असं दहा वर्षामध्ये काय घडलं हे मला तुम्ही कोणीही सांगावं. रवीनी सगळंच काय त्याच्या भाषणातून सांगितलं ना नाही. आमचा जीव तुटतो. मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनी इथे बसलेल्या आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये युवक इकडे बसलेले आहेत समोर. आम्ही जेव्हा जैतापूरला, मी खासदार असताना जेव्हा जैतापूरची सुरुवात केली, एक प्रकल्प असा यावा, लाखभर कोटीची इकडे इन्व्हेस्टमेंट यावी, उलाढाल यावी, इथे मुलांना इकडे नोकऱ्या मिळाव्या, म्हणून आम्ही जैतापूरनी सुरुवात केली. चला केंद्राचा एक इथे मोठा प्रकल्प येतोय, लोकांना जर नको असेल तर पहिली लात मारणारा हा निलेश राणे असेल, हा सांगणार मी तेव्हाही होतो आणि आजही आहे. पण तेव्हा काय झालं, तेव्हा विरोध एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला, इथून जो वणवा लागला तो रत्नागिरीपर्यंत पोहोचला, मोठं आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनामध्ये तो प्रकल्प तर गेलाच परत, काही हरकत नाही, पण नुकसान कोणाचं झालं? नुकसान तुमचं आणि आमचं झालं. माझं काहीच नोकरीवर कोण लागणार नव्हतं माझ्या घरातला, पण इकडच्या माता भगिनींची जी मुलं आहेत, इकडची जी मुलं आहेत, इकडचे जे तरुण आहेत त्यांना तिकडच्या नोकऱ्या मिळणार होत्या. सगळं नुकसान आमच्या इकडच्या तरुणांचं झालं, फायदा फक्त राजन साळवींचा झाला, ते आमदार झाले. त्या एका विषयावर कोणी इकडे मान्य करेल व्यासपीठावर, त्या एका विषयावर, जैतापूर या विषयावर राजन साळवी आमदार झाले. चला काही हरकत नाही, आमदार झाला, आता काहीतरी चांगलं आणा. आता आम्हाला सांगा, तुम्ही आमदार झालात, खासदार झालात, आता काय? आज बघा खासदारांवर परिस्थिती काय आली. सिंधुदुर्गामध्ये दहा अकरा लोकांना घेऊन एका खळ्यामध्ये मीटिंग घ्यायला लागतायत. एका काळची शिवसेना जी जाहीर सभा मैदानात घ्यायची, हॉलमध्ये घ्यायची मोठ्या, आता खळ्यामध्ये बसून अकरा बारा लोकांची सभा घेत आहेत. ही परिस्थिती खासदारांवर आली, कारण का दहा वर्ष काहीच दिलं नाही. त्याच्यानंतर रिफायनरी आली, त्याच्याबरोबर आयलॉग कंपनी आली. आयलॉग कंपनी आली कधी, वसंत पाटील साहेब गेली कधी, हे इकडच्या लोकांना पण कळली नाही. पण फार मोठी इन्व्हेस्टमेंट, फार मोठी गुंतवणूक इथे येणार होती आयलॉग कंपनीच्या नावाने. खासदारांना तेव्हाही कळलं की ह्याच्यातून काहीतरी कळलं पाहिजे, काहीतरी मिळवलं पाहिजे. आयलॉग कंपनी परत गेली. रिफायनरीचा प्रकल्प, माझ्याबरोबर जटार साहेब होते. मला या माणसाचं खरोखर वाईट वाटतं, ज्यांनी तन मन धन अगदी मनापासून स्वतःसाठी नाही पण इकडच्या जनतेसाठी एक शहर उभं राहावं, एक व्यवसाय उभा राहावा, आपलं दरडोई उत्पन्न वाढावं, आपलं जीवनमान सुधारावं, याच्यासाठी हा माणूस प्रामुख्याने प्रयत्न करत होता त्या रिफायनरीसाठी. आज काय झालं, मी आणि जटार साहेब आम्ही कुठे माडवणला गेलो, माडवण ना कुठे ते बारसूमध्ये गेलो. बारसूमध्ये गेलो असताना एक त्याच्यातला पत्रकार होता, मी आता साहेबांना सांगत होतो, त्या पत्रकारांनी जाऊन आग लावली तिकडे. माती भडकवायचं काम त्या पत्रकारांनी केलं. आता त्या पत्रकाराला कोणी सांगितलं मला इथे नाही सांगायचं. त्या बिचारा माता भगिनी तिथे उन्हा रानात तिकडे इथे उभ्या होत्या, त्या आल्या माझ्या समोर. मी जटार साहेबांना बोललो, नाही साहेब ही लोक आपली आहेत, आपण उतरलं पाहिजे. आम्ही गाडीतून एकदा नाही दोनदा उतरून नेलं मी त्यांना की नाही साहेब काही नाही करणार, अहो एकदा आडनावात राणे आणि कोकण ही मातीच आमची आहे, तर आम्ही आमच्या लोकांकडून पळून कुठे जाणार आहोत. आम्ही दोघंही उतरलो, उभे राहिलो, बोला कोणाला काय बोलायचं. माता भगिनी विनंती करत होत्या. मी वित-, मी त्यांना विनंती केली, अहो विनंती नका करू, मी पण तुमचाच आहे, प्रकल्प नको असेल आपण नको, पण कोणाच्या बोलण्यावरून हे सगळं चालू आहे. दोनशे तीनशे कोणतरी मुंबईतून कोणतरी एनजीओ वाला येणार, मुंबईतून एनजीओ वाला येणार आणि तो आपल्या माता भगिनींना सांगणार, आमच्या तरुणांना सांगणार, इथे काय नोकऱ्या वोकऱ्या नाही, इकडे दहा तोंड निर्माण होतील, इथे कोण गरोदर होणार नाही, हे आमच्या माता भगिनींना सांगितलं. रिफायनरी गेली, नुकसान कोणाचं झालं? जे तेव्हा विरोध करत होते त्यांना विचारा, तुम्ही जे सांगत होते चला रिफायनरीला लात लात मारा, लात मारली रिफायनरीला, आम्ही शंभर दिवसात इथे रोजगार निर्माण करू. विचारा त्यांना रोजगार कुठे आहे? शंभर दिवस संपले साहेब, शंभर महिने संपत आले, अजूनपर्यंत रोजगार नाही, अजूनपर्यंत रोजगार नाही. आमचे लिंगायत वगैरे आहेत इकडे, जिथे पाचल रायपाटणच्या पुढचा भाग, मी अनेक भाषणामध्ये उदाहरण देतो कारण का मी स्वतः तिकडे गेलेलो आहे. घराची घरं कुलपं लागलेली आहेत. आपण ओणीच्या आतमध्ये जातो ना, एकदम एकदम टोकावर गेलो तर तो पाचल परिसर येतो, ओसाड पडलेली गावं.
कोण कुठे गेलंय माहित नाही, आई वडील कुठे माहित नाही, मुलगा घरातून कुठे गेलेला माहित नाही, ओसाड पडलेली गावं. मी बोललो या गावांना, या, या आपल्या ह्या घरांना कुलप कशाला, बाहेरून कुलप नाही साहेब, गेली मुलं, लोक गावं सोडून गेली. ज्या मुलांना शेतात उतरायचं नव्हतं त्यांना नोकरी करायची होती. जे प्रमोद जठार साहेब म्हणत होते ना, ते का गमतीत म्हणत नव्हते, लग्न करायचं होतं, संसार वाढवायचा होता, आपलं काहीतरी माझ्या, माझा स्वतःचा बँक बॅलन्स असावं असं ज्या मुलांना वाटत होते ना, ते सगळी गावं सोडून गेली. आई वडिलांचं वय होतंय, लग्न करायचंय, लग्न झाल्यानंतर मुलांना सांभाळायचंय. आता शेतीमध्ये चला, शेती हवी, निसर्ग हवा, कोण म्हणतंय? पहिली लात मारणारे आम्ही होतो, आम्ही मारली असती लात, पण काय झालं त्याच्यानंतर? आज दाखवण्यासारखं RAJAPURमध्ये काहीच नाही. आज RAJAPURमध्ये तसं काहीच नाही. रवी, हे सगळं बोललं पाहिजे तुम्ही, लोकांमध्ये लोकांचं मत हे लोकांना कळलं पाहिजे. आपल्याला तसंच ओसाड ठेवलं. बाजूला सिंधुदुर्ग आहे, बाजूला तालुका कुठला आहे तर कणकवली तालुका आहे. साहेबांचा जन्म तालुका, साहेबांचा जन्म त्या तालुक्यात झाला. ह्या दोन तालुक्यांमध्ये फरक बघा किती आहे. एक कारखाना या मतदारसंघात येऊ शकला नाही. तिकडे महिला उद्योग भवनच्या नावावर माझी आई तीनशे बचत गटांना घेऊन तिकडे त्यांना रोजगार देते. माती तीच आहे, लोक तीच आहेत, मग फरक कुठे आहे? विचारांमध्ये. आपण इथे कोणाला साथ दिली? राजन साळवी, विनायक राऊत, काहीच नाही दिलं आपल्याला. आज बघा विनायक राऊतला दहा पंधरा लोकांसमोर मीटिंग करावी लागते. फक्त RAJAPURमध्ये नाही, चिपळूणमध्ये दोन दिवसापूर्वी होते, तिथे अठरा लोकांना घेऊन मीटिंग केली, अठरा लोकांना. ही का परिस्थिती आली? ही आपण का परिस्थिती आपण स्वतःहून ओढून घेतली. मी जास्त बोलणार नाही, मला पाडलं हरकत नाही, पण आता दोन हजार चोवीस ला जो खासदार बनेल आणि तो जी सेवा करेल या मतदारसंघाची, जी रुबाबात केली पाहिजे, लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दिल्लीला कळलं पाहिजे, खासदार बघून कळलं पाहिजे की हा रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार आहे. नाही तर आताचा खासदार पार्लमेंटच्या बाहेर उभा राहिला काय आणि गच्चीवर उभा राहिला काय कोणी ओळखत नाही, कोणी ओळखत नाही. वॉचमॅनला पण सांगायला लागतं, हो खासदार आहे ना, आतमध्ये पाठवा. ज्यांची Maharashtra ला ओळख नाही, Maharashtra ला ओळख काय? राणेंचे विरोधक, ही यांची ओळख, ही यांची ओळख. असे विरोधक ही अशी लोक जर आपल्याला सातत्याने आपल्या कोकणामध्ये जर घुसखोरी करणार असतील, उद्योगधंद्यांना लात मारणार असतील, हो आणणार काय? मी एका पत्रकारालाच इथे, इथे कुठेतरी बाईट दिली होती तेव्हा, जेव्हा रिफायनरी गेली आपल्या हातातून, ती येणार कधी, येईल का नाही ते आता राणे साहेबांवर आहे. म्हणून राणे साहेबांसारखा कोणतरी वजनदार माणूस तिकडे जर दिल्लीमध्ये असेल, ही सगळी कामं आपण हक्काने सांगू शकतो. साहेब आम्हाला प्रकल्प पाहिजे, साहेब आम्हाला आता रोजगार पाहिजे, आमची इकडे मुलं जाणार कुठे, मुली शिकून जाणार कुठे? म्हणून कोणतरी रुबाबदार, अहो हे लेचे पेचे सोडून द्या हो, हे आता हरल्यानंतर दोन पेट्या यांना मी मोफत देतो. हे लोकांना दुसरं काय काम नाही. पेटी वाजवणारे पण चांगले असतात, पण खासदारांनी खासदारांनी काम का खासदाराचंच काम करावं. एक सांगण्यासारखं काम या RAJAPURमध्ये झालेलं नाही. मला म्हणून मनाला वाईट वाटतं. या पाच वर्षामध्ये साहेब हा टोल ज्याचा उल्लेख आता मला वाटतं कोणीतरी केला, जठार साहेबांनी केला, कुठला तो टोल, काय नाव, हातिवलेचा टोल. साहेब सर्वपक्षीय आंदोलन झालं, आपल्याला अनेकांना माहित नसेल म्हणून मी तुम्हाला सांगतो. हातिवले टोलसाठी टोल सुरू होणार होता, आम्ही तिकडे उभं राहिलो, आम्ही सत्तेमध्ये तरी उभे राहिलो. काँग्रेस होती, शिवसेना होती, सगळे पक्ष होते, मनसे होती. मनसे आली, गाडीत टाकलं, पोलीस घेऊन गेले, आम्ही आलो, टोल चालू होणार नाही म्हणजे नाही. स्थानिक खासदार नव्हते, स्थानिक आमदार नव्हते, उबाठा गट नव्हता. का नव्हते? आम्ही आमच्या लोकांसाठी उभं होतो की आमच्या लोकांवर उगाच टोल लावू नका, ह्याच्यासाठी आम्ही तिकडे उभं होतो. पण स्थानिक खासदार आमदार दोन्ही नव्हते. आम्ही राणे साहेबांना फोन केला, साहेब केंद्रीय मंत्री साहेब इकडे टोल सुरू होत आहे, लोकांवर अन्याय होतोय, इथे टोल सुरू होता कामा नये. साहेबांनी पंधरा मिनिटात अधिकाऱ्यांना आणि गडकरी साहेबांना सांगून आम्ही अर्ध्या तासाच्या आत त्या अधिकाऱ्यांना परत पाठवलंय. ही राणे साहेबांची ताकद, ही भारतीय जनता पक्षाची ताकद. अशी किती उदाहरणं आपल्याला सांगू. अहो वाटोळा लावायला काहीच जात नाही, काहीतरी निर्माण करायला वेळ लागतो. इथे रायपाटणचं ब्रिज अनेक वर्षांपासून होत नव्हतं, आमचे प्रसाद वगैरे सगळे उभे आहेत,
निलेश राणे साहेबांचा.
नाही ते नंतर बघू आता. सत्तर वर्षापासून सत्तर वर्षापासून आमचं सरकार होतं तेव्हा मला वाटतं दादा पाटील साहेब, चंद्रकांत दादा पाटील साहेब तेव्हा ते पी डब्ल्यू मिनिस्टर होते. एका झटक्यात त्यांनी ते काम केलं, आज ते ब्रिज उभं राहिलं, ब्रिज उभं राहिलं, ब्रिज पूर्ण. अशी असंख्य कामं, अशी असंख्य कामं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेली आहे, ज्याचा उल्लेख आता मला वाटतं जठार साहेबांनी केला. एवढी सगळी करोडोची कामं आम्ही आणतो, नको त्या खासदाराला दिल्लीला पाठवू नका. ए पाच वाज वर्ष फुकट गेली. हा काय सिनेमा नाहीये की एक सिनेमा आपटला की लगेच पुढच्या शुक्रवारी दुसरा सिनेमा आला. आपली पाच वर्ष गेलीच समजा, आणि पाच वर्ष गेली, एक खासदार निवडून गेला, एक पाच पाच वर्ष असे खासदार निवडून गेले, आपली एक पिढी म्हणजे दहा वर्ष फुकट गेली.
निलेश राणे पडला काही हरकत नाही, पण इकडची पिढी हरता कामा नये, इकडची मुलं हरता कामा नये, त्यांचा मनोबल कुठे खचता कामा नये. म्हणून पोटतिडकीने बोलतोय. ही सगळी लोक ह्यांचं कोणच इकडे नोकरीला लागणार नाही. राणे साहेबांना अहो Maharashtra काय देश ओळखायला लागला. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते केंद्रामध्ये मंत्री आहेत, त्यांच्या वयाच्या सत्तरीच्या वरती गेलेले आहेत, त्यांना मिळवण्यासारखं काही नाही. पण ते नेहमी सांगतात, निलेश या मातीने मला इथपर्यंत पोहोचवलं, एवढी पदं दहा पेक्षा जास्त पदं जी दिली ती माझ्या कोकणाच्या मातीने दिली, आणि म्हणून त्यांची परतफेड करण्यासाठी जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा मी ती संधी माझ्या कोकणाच्या लोकांसाठी वापरेन. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, गेली वेळ दहा वर्ष काय हरकत नाही. आता त्यांच्याकडे ना उद्धव ठाकरेकडे काय राणे काय सांगण्यासारखं आहे, ना विनायक राऊतांकडे काय सांगण्यासारखं आहे. इकडची जी जनता आहे, मी हात जोडून त्यांना विनंती करण्यासाठी इथे उभा आहे. मी दोनच मिनिटात माझं मनोगत संपवतोय. वेळ जर एकदा परत निघून गेली, ही पाच पाच वर्ष निघून गेली, मग डोक्यावर हात लावून काय उपयोग नसतो, मग काही उपयोग नसतो. आपल्या मुलांचं भवितव्य घडवायचं असेल, माता भगिनींना इकडेच बचत गटाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्यांना सक्षम व्हायचं असेल तर हीच संधी आहे. देशामध्ये तर मोदी साहेब जिंकणार आहेत, पण त्या जिंकणाऱ्या यादीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जर नसेल तो असणारच, पण जर नसेल तर हे नुकसान तुमचं आणि आमचं आहे, लक्षात ठेवा. विनायक राऊतचं काहीच जात नाही, राजन साळवीचं काहीच जात नाही. त्यांनी आपापली पोटं भरलेली आहेत, त्यांची घरं झालेली आहेत, त्यांची मुलं नोकरीवर आणि धंद्यावर लागलेली आहेत, त्यांचं काहीच जाणार नाही. जाणार तुमचं आणि आमचं, लक्षात ठेवा. म्हणून हात जोडून विनंती करतो, एक असा उमेदवार दिल्लीला पाठवा जी ओळख दाखवायची गरज पडत नाही. उभा राहिला तर मतदारसंघातून हा राणे साहेबांचा मतदारसंघ आहे, इकडे हा रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे, हे सांगणारा असा एक व्यक्ती तिकडे केंद्रामध्ये पाठवा. एवढंच सांगतो. आपण सगळे मोठ्या संख्येने कमी कमी कमीत कमी वेळेमध्ये.